सच है सही क्या जो ये भरम है तो कर तू वही जो तेरा करम है हाथों से तू बदल दे अपनी लकीरें हाथों से तू बदल दे अपनी लकीरें सच है जो संग तेरे तो डर से अब बढ जा तो हो तैयार हो ये जग रण तेरा तो यारा हो तैयार हो ये जग रण तेरा तो यारा हो तैयार हो तैयार ये जग रण तेरा शेतकरी पुत्र म्हणून शेतकऱ्यांचा मानाला आम्ही बोल मिळावा आणि शेतकऱ्यांचे जेव्हा जेव्हा अतिवृष्टी होते त्या त्यावेळेस छत्रपती समाजाच्या आदेशाने हे माधव देव सरकार तुमचं पोरग तुमच्या बांधावर येऊन तुमची पाणी करते आणि घडल ते दे, मदत देते दे। तर या लावडा येथे आमदार म्हणून खातरून फिरतात हे कधी बघितलं का आलेत का पाण्यात मी स्वतः मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये कमरेत का पाण्यात जाऊन पाणी केली ज्यांना गरज आहे त्यांना अन्न दिलं ज्यांना पैशाची गरज आहे पैसे दिले ज्याचे जनावर येऊन गेले त्याला देखील मदत छत्रपती समाजाच्या माध्यमातून केले परंतु जे आपल्या मतावरती म्हणून हारामखोर लुडून येतात आणि ते मतदाराकडे बघत नाहीत खरी वेळ आता आहे की शेतकरी पुत्राला आपण साथ द्यावी घराणशाही बस झाली आणि याची हुकुमशाही थोकून काढण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही उभं राहिलो एक वेळेस मला संधी द्या पाच वर्षे तुमचा सालगडी म्हणून काम करेल मित्रांनो वीस दिवस माझ्यासाठी काम करा जिद पे आए तो कर जाए पर्वत पार तू जिद पे आए तो कर जाए पर्वत पार ऊ जो तो माने तो हक में होंगे तेरे ये सृष्टि ये संसार ओ यारा